vita नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी शनिवारचा मुहूर्त साधत तब्बल ब्याऐंशी उमेदवारांनी अर्ज दाखल केले. यामध्ये नगरसेवक पदासाठी अठ्ठ्याहत्तर, नगराध्यक्ष पदासाठी चार उमेदवारांनी अर्ज दाखल केले. शनिवार अखेर विटा नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष पदाचे पाच तर नगरसेवक पदासाठी तब्बल एकशे सहा उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. सोमवारी अर्ज दाखल करण्याचा अंतिम दिवस आहे, त्यामुळे उर्वरित उमेदवारी अर्ज सोमवारी दाखल होण्याची शक्यता आहे. विटा नगरपालिकेच्या तेरा प्रभागातील सव्वीस जागा आणि थेट नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. अर्ज दाखल करण्याची मुदत जवळ येईल तसे इच्छुक उमेदवारांनी यंत्रणा गतिमान केली आहे. आजचा शनिवारचा मुहूर्त साधत तब्बल ब्याऐंशी उमेदवारांनी अर्ज दाखल केले. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेच्या दीपा अविनाश चोथे आणि काजल संजय म्हेत्रे यांनी तर भाजपमधून प्रतिभा अविनाश चोथे यांनी आणि ज्योती माधव रोकडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. नगराध्यक्ष पदासाठी शनिवार अखेर एकूण पाच उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. भाग्यश्री तारळकर यांनी यापूर्वीच अर्ज दाखल केला आहे. नगरसेवक पदासाठी देखील मातब्बर उमेदवारांनी शनिवारचा मुहूर्त साधत उमेदवारी अर्ज दाखल केले. माजी नगराध्यक्ष नंदकुमार पाटील यांनी सहा ब, माजी नगराध्यक्ष प्रतिभा vaibhav patil यांनी सात ब, माजी नगराध्यक्ष सुनीता गोविंद भिंगारदिवे यांनी नऊ अ मधून अर्ज दाखल केले. माजी नगराध्यक्ष मनीषा शितोळे यांचे पती सचिन तानाजी शितोळे यांनी दहा ब मधून तर माजी नगराध्यक्ष मीनाक्षी पाटील यांचे पती सुखदेव तुकाराम पाटील यांनी चार ब मधून उमेदवारी अर्ज दाखल केला. माजी उपनगराध्यक्ष महावीर शितोळे यांनी नऊ ब मधून, विरोधी पक्षाचे नगरसेवक अमर चंद्रकांत शितोळे यांनी दहा ब, नऊ ब आणि दोन ब मधून उमेदवारी अर्ज दाखल केले. तर शिवसेनेच्या उमेदवार माजी उपनगराध्यक्षा रुपाली धर्मेश पाटील यांनी पाच ब मधून, माजी नगरसेविका रुपाली श्रीमंत मेटकरी यांनी एक अ मधून, धर्मेश बबनराव पाटील यांनी चार ब, वैभव भिकन म्हेत्रे यांनी एक ब, भाजपच्या माजी नगरसेविका प्रगती भरत कांबळे यांनी अकरा अ, विनोद लक्ष्मण पाटील एक ब, माजी नगरसेविका वैशाली प्रताप सुतार चार अ, माजी नगरसेवक फिरोज दिलावर तांबोळी सात अ, शिवसेनेचे माजी नगरसेवक महेश आनंदा कदम यांनी नऊ ब आणि दोन ब मधून वनिता अमर शितोळे यांनी आठ ब मधून अर्ज दाखल केले आहेत. भाजपचे युवा नेते पृथ्वीराज संपतराव पाटील यांनी दोन ब आणि सहा ब मधून, माजी विरोधी पक्षनेते शिवसेनेचे कृष्णा ताबा गायकवाड यांनी आठ अ, माजी नगरसेविका स्वाती रवींद्र भिंगारदिवे यांनी नऊ अ, भाजपच्या नेहा किशोर डोंबे यांनी दहा अ मधून, माजी नगरसेवक अरुण विष्णू गायकवाड यांनी चार ब यांच्यासह एकूण अठ्ठ्याहत्तर उमेदवारांनी आज शनिवारी अर्ज दाखल केले.